शिरोळ तालुक्यातील हेरवाड येथील बंद घराचा दरवाजा उघडून तिजोरीतील एक लाख बावीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्याने बुधवारी लंपास केला होता. या प्रकरणी प्रवीण चिंदरकर राहणार हेरवाड या युवकाला कुरुंदवाड पोलिसांनी अटक केली आहे. कन्हैया पवार यांच्या घरी भर दिवसा ही चोरी झाली होती. पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे चोरटा प्रवीण चिंदरकर याला ताब्यात घेतले. त्याने चोरीची कबुली दिल्याने चोरलेला मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या तपास पथकात अनिल चव्हाण, सागर खाडे, संतोष साबळे, सचिन पुजारी, नितीन साबळे यांचा समावेश होता. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.